अजित पवार गट. तर आम्ही पंधरा ते वीस दिवसाखाली त्यांच्याशी कॉन्टॅक्ट केला होता, युती करू म्हणले होते, पण असं झालं की त्याच त्यांनी छुपी युती करून आणि त्यांच्या त्यांनी वाट वाटून घेतल्यामुळं आज नाईलाज असो आम्हाला पत्रकार परिषदेला सामोरे जाऊन पुढील जे आमची वाटचाल राहणार आहे ते प्रमुख आमचे हे करतीलच. पण शिवसेना खंबीरपणे येणाऱ्या काळामध्ये युती किंवा स्वातंत्र्य लगेच करणार आहे, ते आम्ही खंबीरपणे शिवसैनिक म्हणून आम्ही सोबत लढणार आहोत. आमच्या जे मित्रपक्षांनी दगा दिला त्यांना शंभर टक्के किंमत मोजावी लागणार, या पद्धतीने आमचा लढा राहणार आहे. आणि त्यांचे त्यांची जी मनमानी चालू आहे त्याबद्दल आम्ही सर्व शिवसैनिक, आमच्या मनात राग आहे. आमच्या शिवसैनिकांनी आता काही शिवसैनिकांनी आमच्या जीवाचं रान करून विधानसभेला लोकसभेला त्यांच्यासोबत होते. खरं तर शिवसेनेच्या सन्मानाला घ्यायला पाहिजे होतं. आणि मागचं जर बलाबल बघितलं त्यांचं भाजपाचं, चालू आमदार असत हेच होते, साहेब होते त्यावेळेस त्यांचं ते होतं, पुन्हा राष्ट्रवादी साहेबचं झिरो होतं आणि आमचं बी बलाबल काही नव्हतं. खरं तर सगळे सन्मानाने सोबत राहायला पाहिजे होतं, पण ठीक आहे, परत परत तेच तेच उमेदवार नगराध्यक्षाच्या रिंगणात आणून आम्ही एक चांगला उमेदवार देण्याचा आमचा सर्वांचा प्रयत्न आहे. आणि यापुढे या पत्रकाराचं पुढील दिशा आमचे जिल्हा प्रमुख ॲडव्होकेट ब्रह्माजी गंजे साहेब.